नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जवळजवळ दहा ते बारा दिवस झाले आपण लाईव्ह आला नाहीयेत, तर परत एकदा शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ मी लाईव्ह बनवत आहे, शेतकऱ्यांसोबत चर्चा करायचा आहे. तर हा महत्त्वाचा विषय असणार आहे. गणेश चतुर्थीनंतर बाजारभाव काय राहणार आहे, मग खूप मोठा रिस्क घेतलेला आहे मी, तर काय हरकत नाही आहे. तर माझी एक आशा आहे की बाबा शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगले बाजारभाव भेटावं, हीच आशा आहे माझी. तर बघूया काय काय आपण काय समीकरण जुळतंय, नेमकं काय बाजारभावाची परिस्थिती आहे, नवीन कांद्याची काय स्थिती आहे. मागील दिवसापासून मी प्रत्येक अपडेट तुम्हाला दिलेला आहे, सगळे बाजारभाव काय स्थिती आहे. तर आपण परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वत्र व्यवस्थित डिटेल माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर जोडण्याचा प्रयत्न करा. जे कोणी शेतकरी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नाही आहेत त्यांना विनंती करतो चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो जो व्हिडिओ आहे जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटाचा असणार आहे आणि पूर्णपणे व्हिडिओ बघायचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सर्व शेतकरी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतो लवकरात लवकर सर्व जोडण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर सर मी आशा करतो सगळं जुळलेलं आहे. तर महत्त्वाचा मुद्दा आपण आता एक विषय सुरुवातीला मांडणार आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आपण बाजारभावाचा आढावा घेऊया, ठीक आहे. अ, हो सर, जुना कांदा चाळीत टिकत नाही, एक महिन्यानंतर काय सुधारणा होऊ शकेल का? यावरती सर्व चर्चा, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आज प्रश्न माझे काही वैयक्तिक मी प्रश्न काढलेले आहे स्वतः मी, आपण त्याचं काल दोन दिवसापासून शेतकरी मला प्रश्न विचारलेला आहे, ते प्रश्न आपण लिहून घेतलेले आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी सर्व सर्वप्रथम देतो, नंतर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करतो, ठीक आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, ठीक आहे, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा बाजारभाव सांगूया, कारण की आज अपडेट दिला नाहीये मी. तर आज सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी आहे, मागील दोन दिवसात तीन दिवस झाले आवक कमी आहे सोलापूर जिल्ह्यात आणि इतर काही भागामध्ये, इतर काही भागामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये सर्वत्र पाऊस सुरू आहे.
ट्रान्सपोर्ट म्हणजे जे काही वाहतूक आहे ती पूर्णपणे खंडित आहे. त्यामुळे जे काही आवक आहे ती पूर्णपणे कमी होत आहे. आवकमुळे एक दोन रुपयाची वाढ काल आणि आज बघायला भेटलेली आहे सोलापूर मार्केटमध्ये. तर हायेस्ट बाजारभाव काही एक दोन वक्कल निघालेले आहेत बावीस रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी एक बाजारभाव पाहिला असता तर सतरा रुपयापासून ते वीस रुपयामध्येच एक नंबर बाजारभाव आहे आणि त्या खालोखाल बाकीचे बाजारभाव आहे. ठीक आहे, तर बाकीच्या मार्केटमध्ये उन्नीस वीस कमी जास्त होत आहे. आणि मी आधीपासून म्हटलेलं आहे की बाजारभाव या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर दहा तारखेनंतर हळूहळू बाजारभावामध्ये सुधारणा होईल. ठीक आहे, काही शेतकरी म्हणतात तुम्ही ऑगस्टमध्येच म्हटले होते. शेतकरी मित्रांनो, ऑगस्टमध्ये आपण बाजारभावाबद्दल सांगितलं होतं, परंतु जे काही निर्यात संदर्भात जे काही आतापर्यंत झालं तसं झालं नाही. निर्यात निर्यात पूर्णपणे ठप आहे असे म्हणला म्हटलं तरी चालेल, कारण की मागील तीन दिवसामध्ये तुम्हाला निर्यात ही बघायला भेटली नाहीये. एक गाडी दोन गाडी निर्यात आहे, निर्यात सुरळीत होत नाहीये. त्यामुळे फटका बसतोय आपल्या इतर शेतकऱ्यांना आणि आयातदारांना पण फटका बसतोय, इतर सर्व घटक आले त्यामध्ये. ठीक आहे, चला तर आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. बाजारभाव आतापर्यंत या निर्यात सुरू झाला तरी पण बाजारभाव का वाढले नाही? निर्यात सुरू होणार आहे म्हणून आधीच्या काळामध्ये म्हणजे सतरा तारखेच्या आधी बाजारभाव थोडेफार कमी होते आणि निर्यात सुरू हो झाल्यावर एक दोन ते तीन दिवस बाजारभाव चांगले राहिले. कधी कधी बाजारभाव पंचवीस सव्वीस रुपयेपर्यंत गेलेले, काही मार्केटमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत सुद्धा गेलेले होते. कधी तेव्हा निर्यात जवळजवळ तीस ते पस्तीस गाडी निर्यात होत होतं, त्या मला बाजारभाव सुद्धा वाढलेले होते. आणि अचानक निर्यात पूर्णपणे बंद झालं. बंद झालं म्हणजे पूर्ण थांबवलेली होती आणि हळूहळू काही दहा गाड्या, पाच गाड्या, एक गाड्या असे करत करत निर्यात आता सुरू आहे. म्हणजे पूर्णपणे निर्यात हे बंद असल्यासारखंच आहे. त्यामुळे बाजारभाव हे स्टेबल आहे आणि मागील तीन ते चार दिवसांच्या खाली बाजारभाव पूर्णपणे पाच ते सहा रुपये पूर्णपणे घसरलेले होते आणि सध्या आहे स्थिती तिथी आहे. म्हणजे बाजारभाव आता सुद्धा पण थांबलेले आहे, घसरलेले आहे. ठीक आहे, आणि हे निर्यातमुळे आणि विशेष म्हणजे बाजारभाव कमी होण्याचे कारण आहे पावसामुळे. सध्या काही भागामध्ये इतका पाऊस आहे, व्यापारी वर्ग जो आहे तो कांदा घ्यायला घाबरतोय, कारण की इथून हा कांदा हा नाशवंत वस्तू आहे, ना नाशवंत पदार्थ आहे. तुम्ही कांद्याला अगर पाऊस लागला म्हणजे पूर्ण सडायचा प्रश्न आहे. त्यामुळे कधी कधी जो व्यापारी वर्ग आहे तो कांदा घ्यायला आमच्या इथल्या भागामध्ये तर शेतकरी जो व्यापारी वर्ग आहे तो म्हणतोय पाऊस सुरू झा कमी झाल्यानंतर बाजारभावामध्ये सुधारणा होईल, कारण की ट्रान्सपोर्ट हा जात नाही. उत्तर भारतामध्ये पूर्णपणे रस्ते बंद आहेत, कुठे लँडस्लाईड होतोय, डोंगर पूर्णपणे नदीमध्ये वाहून चाललेला आहे, असे अनेक व्हिडिओ समोर येत आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्ट थांबलेली आहे आणि तिथे कांद्याची व इतर फळांचं आणि बाकीच्या गोष्टी पण कमी होत चाललेल्या आहे बाजारभाव. जसे बा पावसाचं प्रमाण कमी होईल निश्चितच बाजारभावामध्ये परत एकदा उसंडी होईल. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत आपण सांगत होतो की सप्टेंबर महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी ऐकलं असेल की ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा जो नवीन कांदा भरपूर येईल भरपूर येईल. मी मागील तीन ते चार दिवसापासून नवीन कांद्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यामध्ये सांगितलं की नवीन कांदा पूर्णपणे डॅमेज झालेला आहे आणि दक्षिणेकडील जो नवीन कांदा सर्वप्रथम भा आपल्या इथे मार्केटमध्ये उत येतो, परंतु नवीन कांद्याची स्थिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ आणि इंस्टावरती मी ते अपलोड केलेलं होतं, भरपूर शेतकऱ्यांनी पण पाहिलं असेल ते व्हिडिओ. आणि त्यामुळे निर्यात सॉरी त्यामुळे जे काही नवीन कांदा आहे पूर्णपणे डॅमेज आहे. नवीन कांद्या उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे आता पूर्णपणे निर्भरता जो आहे ते फक्त जुन्या कांद्यावर डिपेंड आहे आणि जुन्या कांद्याचा जो काही निर्यात आहे आणि परत भारतामध्ये ट्रान्सपोर्ट आहे, या सर्व गोष्टी फक्त जुन्या कांद्यावर अवलंबून आहे. तर निश्चितच आपण म्हणल्यासारखे येणाऱ्या दहा ते पंधरा तारखेनंतर बाजारमध्ये बाजारभावामध्ये हळूहळू सुधारणा नक्की होणारच आहे, ही शंभर टक्के अगो लक्ष हे आहे. आणि मी माझा वैयक्तिक मत नाही आहे, हळूहळू माझ्या गोष्टीवर बाकीचे जे काही मीडिया, बाकीचे काही घटक आहेत ते ॲग्री करत आहेत, त्यांचे पण वैयक्तिक म्हणणं आहे. हळूहळू का होईना बाजारभावामध्ये चांगली वाढ होणार आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत बाजारभावामध्ये तुम्हाला वीस रुपयापासून ते पंचवीस रुपयाच्या मध्येमध्ये शंभर टक्के गाठणार म्हणजे गाठणार. परंतु मी मी अपेक्षा करत होतो की बाजारभाव पंधरा ते पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरच्या मध्ये पंचवीस पार करेल, परंतु निर्यात जो आहे हा सुरळीत होत नाहीये. निर्यातीमुळे थोडासा अडचण निर्माण होतोय आणि समजा या पिरियडमध्ये समजा समजा अजून पावसाने जोर पकडला तर बाजारभावामध्ये थोडा अजून सुधारण्याचे चान्सेस कमी आहे. आणि विशेष म्हणजे आता दहा तारखेनंतर भरपूर शेतकऱ्यांचं चाळ पण म्हणजे कांदा मार्केटमध्ये येण्याचे चान्सेस आहे. आणि मी ज्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बाबा तुम्हाला खरंच यावर्षी कांद्याचे पैसे करायचं आहे, तुम्हाला रिस्क घ्यायला आवडेल <laughs> म्हणजे खरंच बरं का, मी रिस्क बघा शेतकरी आता जो काही भाव आहे न परवडणारा भाव आहे. ज्या टायमाला तुम्ही कांदा मार्केट आपल्या चाळीमध्ये टाकायला टाकत होता त्या टायमाला जे काही भाव होता तोच भाव सध्याला आहे. अगर चार पैसे तुम्हाला इथून पुढे कमवायचे असेल तर एवढे दिवस थांबलेला आहे तर तुम्ही अजून एक महिना <clears throat> एक महिना तर दीड महिना तुम्ही थांबायची गरज आहे. त्यामुळे काय होणार आहे, पुढे चालून चांगले बाजारभाव तुम्हाला निश्चित भेटणार आहे. कारण की भारतामध्ये कांदा खाणारा वर्ग खूप मोठा आहे. भारतामध्ये इतर देशापेक्षा जास्त कांदा विक्री होतो आणि बाकीच्या देशापेक्षाही जास्त बाजार आपल्या कांद्यात मागणी आहे. त्यामुळे व्यवस्थित नियोजन आणि व्यवस्थित तुम्ही त्याचं प्लॅनिंग करून कांदा मार्केटमध्ये विक्रीला आणला, निश्चितच तुम्हाला चांगले बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के भेटणार आहे. हे काळ्या दगडाची रेष मी मी स्पष्ट बोलतो. <laughs> ठीक आहे, तुम्हाला अगर ज्या शेतकऱ्यांना माझं बोलणं तुम्हाला पटत असेल तर तुम्ही नाही बघितलं चालतंय. ज्यांना आपलं बद्दल मी आधीपासून सांगत आहे, यावर्षी नवीन कांद्याला पण चांगला बाजारभाव राहणार. नवीन कांदा मार्केटमध्ये यावर्षी डिसेंबर अखेरनंतर येणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे डिसेंबर महिन्यानंतरच मार्केटमध्ये चांगला कांदा मार्केटमध्ये यायला ये सुरुवात होणार आहे. तुम्ही विचार करू नका की बाबा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कांदा येईल, नोव्हेंबरमध्ये येईल, परंतु काही थोडा भाग येईल, परंतु जो काही चांगला माल आहे ते डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यानंतरच मार्केटमध्ये येईल आणि तेवढं कॉम्पिटिशन पण होणार नाही आहे. कारण की जुना कांदा जो आहे तो पूर्णपणे संपायला पोझिशनमध्ये आहे राहणार आहे आणि त्या पिरियडमध्ये चांगली कांद्याला पण बाजारभाव राहतील. ठीक आहे, आणि त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही आहे. हा एक महिना म्हणजे हा महिना नाही तुम्हाला काढायचा आहे, इथून हळूहळू म्हणजे दहा तारीख ते पंधरा तारखेपासून तुम्हाला बाजारभावामध्ये चांगली सुधारणा बघायला भेटणार आहे. पावसाने अगर असं सतत पाऊस पडत राहिले तर बाजारभाव सुधारण्याचे चान्सेस कमी आहे. कारण की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, इथून पुढे आता तर काय लागवडी कमी झालेल्या आहेत, पावसामुळे भरपूर प्रमाण लागवडीचे हे झालेले आहेत, खराब झालेले आहेत, पावसामुळे पेरणी खराब झालेली आहे, नवीन लागवड करायची असेल तर रोपे भेटत नाही, असे अनेक प्रॉ प्रॉब्लेम्स शेतकऱ्यांना आता इथं इथून पुढे फेस करावं लागत आहे. सध्या मी दोनदा पेरणी करून तिसऱ्यांदा लागवड लागवड केलेली आहे. तर मा- माझं वैयक्तिक उदाहरण दिलेलं आहे, बाकीचे भरपूर शेतकरीचे उदाहरणं आहेत. वारंवार आपल्याला फोनवर बोलणं असतो. आणि विशेष म्हणजे तुम्ही दक्षिणेकडचा कांदा जो आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तिकडचा कांदा यावर्षी भरपूर प्रमाणात कमी येणार आहे. त्यामुळे निर्भरता हे फक्त जुन्या कांद्यावरच आहे, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला व्यवस्थित नियोजन करायचं आहे. अगर तुमचा कांदा सडत असेल तर टप्प्या तुम्ही कांदा मार्केटमध्ये घेऊन या. भरपूर कांदा तुमच्या चाळीमध्ये राहिलेला असेल तर टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन घेऊन येणार, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये चढता बाजारभाव चांगला बाजारभाव नक्की भेटणार, चांगले नफा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळवता येणार आहे. चला तर आता तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही सांगत चला. आम पांढरा कसा राहील? मी यावर्षी सुरुवातीला सांगितलं, जून जुलैच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं की यावर्षी पांढऱ्या कांद्याला चांगला दर राहणार आहे. आणि आजचा जो काही बाजारभाव आहे तो अडीच हजार रुपयापर्यंत पांढऱ्या कांद्याला सुपर माल म्हणजे शक्यतो जो पांढरा कांदा आहे तो चाळीस पंचेचाळीस एम एम पेक्षा मोठा नाही आहे मार्केटमध्ये, तरी चाळीस पंचेचाळीस एम एमचा जो कांदा पूर्णपणे शुभ्र पांढरा असलेला का जो कांदा आहे तो अडीच हजार रुपयाच्या वरती या आता सुरुवात झालेली आहे आणि चांगली मागणी आहे सध्या तरी पांढऱ्या कांद्याला. ठीक आहे. आणि डिसेंबरच्या अखेरपर्यंत पांढऱ्या कांद्याला चांगली मागणी असते. डिसेंबर नंतर पांढऱ्या कांद्याची मागणी हळूहळू कमी होत राहते. ठीक आहे. <coughs> बांगलादेश कधी पूर्ण बघा, बांगलादेश हळूहळू काम चालू आहे. तर बांगलादेशमध्ये नवीन आयातदार आणि नवीन निर्यातदारांना हळूहळू I P भेटायला सुरुवात होत आहे. तर पावसामुळे थोडा अडचणीत निर्माण होत आहे आणि ट्रान्सपोर्ट हे कडक प्रॉब्लेम आहे, तिथे पण प्रॉब्लेम चालू आहे. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये शक्यतो निर्यात सुरळीत होतील असा अंदाज आहे. बघूया, कारण की तिथे पण सध्या काही भारतीय कांद्याला जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास रुपये दर कांद्याला भेटत आहे, म्हणजे भारतीय रुपयामध्ये, हे विशेष आहे. आणि त्यामुळे निश्चित तिकडचा कांदा त्यांना जे काही बांगलादेशला आता हेतून दहा ते पंधरा दिवस तिकड लोकल कांदा राहणार आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तिकडचे सरकार काय विचार करत आहे की तिकडच्या शेतकऱ्यांना सध्याला जे काही राहिलेले शेतकरी आहेत त्यांचा कांदा बाहेर काढून घेण्यासाठी ते निर्यात कमी करायला लागले, आयात कमी करून घ्यायला लागले, जेणेकरून तिकडच्या शेतकऱ्यांना कांद्याला चांगला भाव भेटावा म्हणून ह्या सर्व गोष्टी आहे. हे अजून एक दहा ते बारा दिवसामध्ये हे सर्व गोष्टी पूर्णपणे कमी होईल. नंतर फक्त निर्भरता फक्त भारतीय कांद्यावर त्यांना राहावं लागेल. तर दहा ते पंधरा तारखेनंतर बाजारभावामध्ये निर्यात पण सुरळीत होण्याची शक्यता आहे चांगली. ठीक आहे.
चला अजून काय, कांदा भाव वाढण्याचे किती दिवस लागतील अजून? मी म्हटलेलं आहे सर, मी आता पाऊस तर कमी दहा तारखेनंतर होतीलच असा माझा अंदाज तर नाही आहे, बट हां दहा तारखेनंतर अगर समजा पाऊस भरपूर प्रमाणात कमी झाला, चतुर्थी पण संपतय, एकदा ट्रान्सपोर्ट ट्रॉफिक या सर्व गोष्टी सुरळीत झाल्या तर निश्चितच बाजारभावामध्ये हळूहळू दहा ते पंधरा तारखेनंतर, पंधरा तारीख धरून घ्या, पंधरा तारखेनंतर तुम्हाला बाजारभावामध्ये प सरासरी जो बाजारभाव वीस रुपये शंभर टक्के गाठणार. एक नंबर जो कांदा आहे वीस रुपये ते बावीस रुपये शंभर टक्के गाठणार. आणि आपल्या सप्टेंबरच्या अखेरपर्यंत तुमचं कांदा पंचवीस रुपयाच्या पर्यंत शंभर टक्के जातील. आणि ऑक्टोबरच्या पिरियडमध्ये चांगला बाजारभाव म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये चांगली कांद्याला मागणी असते आणि चांगला बाजारभाव शंभर टक्के भेटणार आहे, हे लक्षात घ्या. अलवरचा कांदा टेट अलवरमध्ये पण हां, अलवरचा कांदा मी आज एका शेतकरी शी संवाद साधला, तिथला कांदा नवीन कांदा सुद्धा पावसामुळे खराब झालेला असं समजण्यात आलेला समजलेलं आहे. बघूया आपण ॲक्च्युअलमध्ये काय अजून काय विशेष माहिती भेटते तर आपण व्यवस्थित माहिती काढून घेऊया. शेतकऱ्यांनी फक्त अंदाजे सांगितलं सर, त्यांनी म्हणत होते सर आमच्याकडे का अलवरचा कांदा शक्यतो खराब हो होतील असं म्हटलेलं आहे, अजून पाऊस पडला तर खराब होण्याची शक्यता आहे असं त्यांनी म्हणत आहे. तिथं सध्या तर पाऊस आहे, बघूया नेमकं पुढची स्थिती काय होईल. ठीक आहे. अजून काय दादा, सगळे यूट्यूब सांगत आहे, सांगू सांगून थकले पण शेतकऱ्यांना पद्धतीने बघा आता पण सर्व शेतकरी बाकीचे कोण काय म्हणतात ते आपल्याला माहिती नाही आहे, बट बाजारभाव निश्चित वाढणार आहे. सगळे म्हणत आहे बाजारभाव नाही वाढणार नाही वाढणार, परंतु बाजारभाव निश्चित वाढायचा आहे. बघा कसं आहे, अंधार आहे म्हटलं तर नक्की उजेड पडणारच, हे लक्षात घ्या. आणि मागील तुम्ही किती एक चार ते पाच वर्ष काढले तर मागील ते चार पाच वर्षामध्ये असा जो पिरियड आहे तो आलाच नाही आहे. पहिल्यांदा आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव कमी भेटत आहे, हे दुर्दैवी आहे. हे व्यवस्थित सरकारने व्यवस्थित नियोजन केलं असता आणि जे काही निर्यातीचे अनेक म्हणजे पर बाहेरच्या देशां आंतरराष्ट्रीय बाजारपेठ पेठेमध्ये आपला कांदा चांगल्या प्रकारे निर्यात केला असता तर हे वेळ शेतकऱ्यापर्यंत आलीच नसती मुळात. त्यामुळे आता सध्या जे काही कांद्याचं उत्पादन आहे जास्त प्रमाणात झालेलं आहे, परंतु याला पण तोड आहे. आपण सगळ्यांनी टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन गेला तरच बाजारभाव टिकून राहू शकतो. तर इथून पुढे तुमचं महत्त्वाचं आहे.
काय म्हणतो सर, तुमच्या भागात जुना कांदा खराब होणे? आमच्या कांदा आमच्या solapur जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात जो कांदा आहे खराब होत आहे आणि आतापर्यंत कांदा विक्रीला पण गेलेला आहे, त्यामुळे थोडा भाग राहिलेला आहे. आता इथून पुढे जास्तीत जास्त कांदा विक्रीला होईल, ठीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त होणार आहे, एका महिन्याच्या आतमध्ये होणार. नंतर जे काही बाजारभाव वाढ <coughs> वाढतील ते तुम्ही तुमच्या स्वतः डोळ्यांना बघणार की हा खरंच बाजारभाव नक्की वाढलेला म्हणून, ठीक आहे. व्यापारी बोलले तर क काय म्हणतात, कर्नाटकचा कांदा पंधरा वीस दिवसात येणार भरपूर आहे. कर्नाटकचा कांदा जवळजवळ पन्नास टक्के खराब आहे, पन्नास टक्के चांगला आहे, परंतु तो बी कांदा पूर्णतः हे राहणार नाही आहे. जसा जुना कांदा टिकणार आहे, म्हणजे बघा जुना कांदा किती तुम्ही ट्रान्सपोर्टला इकडे तिकडे घेऊन जावा, निर्यात करा, एक्सपोर्ट करा, चालतो. परंतु नवीन कांदा जो आहे, तुम्ही अगर आज हार्वेस्टिंग केला तर आठवड्याच्या आत त्याला खावा लागेल, नाहीतर पाणी सोडतो, नाहीतर कोंब येते, अनेक प्रकारे असतात. त्यामुळे त्याचं तुम्ही एवढं विशेष ध्यान देऊ नका, कारण की पावसामुळे सापडलेला कांदा असतो, त्याला जास्त वेळ खराब व्हायला वेळ लागत नाही, त्यामुळे त्याला जास्त बाजारभाव राहत नाही आहे. तुम्ही ऐकलं असेल रेकॉर्डिंग वगैरे, अक्षरशः शंभर शंभर गाडी नवीन कांद्याची आवक हैदराबाद मार्केटमध्ये झालेली होती, परंतु कोण व्यापारी त्याला घ्यायला तयार नाही आहेत. त्यामुळे बाजारभाव कमी झाले हे लक्षात घ्या, कारण की शंभर शंभर गाडी अक्षरशः डम्पिंग करतात. मी ते व्हिडिओ पण पाठवलेला आहे, तुम्ही लक्षात घ्या. हां, कर्नाटकचा कांदा तीन टप्प्यात येणार असतो, माहीत आहे. आता बघा तुम्हाला सांगतो, जे काही पहिला टप्पा आहे तो पूर्णपणे फेल गेला आहे, दुसरा टप्पा आहे तो थोडंफार चांगला आहे, तिसरा टप्पा जो बियाणे टाकलेला आहे तो पूर्ण फेल आहे, हे लक्षात घ्या. दुसऱ्या टप्प्यातला कांदा जो आहे काही भागात चांगला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. लाल कांदा काय, ठीक आहे शेतकरी मित्रांनो, अजून काय प्रश्न असतील सांगा. यावर्षी मी आधी सांगितलेलं आहे भाव नक्की राहतील, परंतु निर्यातीमुळं सगळं घोळ झाला. निर्याती जून महिन्यापासून सुरू व्हायला पाहिजे होतं, परंतु जून महिन्या जून जुलै ऑगस्ट ऑगस्ट सतरा तारखेपासून निर्यात सुरू झाली ती आतापर्यंत मोजके एक दीडशे गाडी निर्यात झाली असेल, दीडशे ते दोनशे गाडी, हे खूप कमी झालेलं आहेत. आणि आधी एका दिवसात दीडशे गाडी निर्यात व्हायला पाहिजे होतं, परंतु इथं जवळजवळ पंधरा ते वीस दिवसामध्ये दीडशे गाडी निर्यात होते म्हटलं खूप दुर्दैवी आहे, निर्यात होत नाहीये. हे विशेष लक्ष देणे गरजेचं आहे. सरकार फक्त बघायची भूमिका घेत आहेत. तर हे भूमिका न घेता काहीतरी याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे. नाफेडनी परत एकदा कांदा खरेदी करणं गरजेचं आहे. आणि परत एकदा विशेष अजून एक संकट म्हणजे अगर नाफेडने पण कांदा मार्केटमध्ये जे काही त्यांनी पाच लाख मॅट्रिक टन जो कांदा खरेदी केलेला आहे तो पण कांदा अगर विक्रीसाठी आणला तर थोडाफार अडचणीत कांदा उत्पादक येण्याची शक्यता आहे. असे अनेक प्रॉब्लेम्स आहेत, पण निर्यात हा महत्त्वाचा घटक आहे. निर्यात चांगलं झाले तर शंभर टक्के बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होऊ शकते. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आपण भरपूर प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. ठीक आहे, भरपूर शेतकरी फक्त व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. मी वारंवार सांगतोय, प्लीज कृपया तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढं मला सपोर्ट द्याल तेवढं मी चांगली माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. काल परवा एक शेतकरी म्हणत होते, साहेब तुम्ही कर्नाटकला एकदा फेरी मारा. ठीक आहे, मी काय करतो <laughs> कर्नाटकला आपण ते नवीन कांद्याचं पाणी करायला जाऊया. काय फक्त तेवढंच काम आहे आता. ठीक आहे, आपण काय आपल्याला फक्त पेट्रोलचा खर्च आहे. आपण पेट्रोल टाकून पूर्णपणे कर्नाटक फिरून येऊया, नेमकं काय परिस्थिती आहे. परंतु काय विशेष मला नाही वाटत तेवढं कर्नाटकच्या कांद्याला बघण्यासारखं आहे. नवीन कांदा जो आहे ते काही दिवसासाठी असतो, पंधरा ते वीस दिवसासाठी नवीन कांदा असतो, तो जास्त काही येणार नाही आहे. आणि टिकणार किती, दोन ते तीन दिवसाचा टिक टिकवणूक क्षमता असते. त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, नवीन कांद्याकडे लक्ष देऊ नका. आहे ते भरपूर जुना कांदा भरपूर आहे, तो कसा आपण व्यवस्थित टिकवता येईल, तो कसा मार्केटमध्ये व्यवस्थित नियोजन करून घेऊन घेऊन जाता येईल याच्याकडे लक्ष द्या. नाफेडने कांदा जर मार्केटमध्ये आला तर हो, तो पण अडचण आहे. ते आपण खरंच त्याच्यावर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. नाफेडने कांदा अगर मार्केटमध्ये उतरवला तर बाजारभावामध्ये परत एकदा मोठा संकट येणार आहे. बघूया ते काय कधी उतरवतील. एकदा अगर बाजारभाव चांगले सुधारणा झाली, निर्यात सुरू झाली चांगले, तर नाफेडने कांदा अगर टप्प्याटप् का नाफेडने कांदा टप्प्याटप्प्याने उतरवणार आहे, हे लक्षात घ्या. <coughs> चला शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, जे होईल ते होईल, परंतु चांगलं होणार आहे हे लक्षात घ्या. सतत टेन्शन घेऊ नका, काय होणार, माझा एवढा कांदा आहे तेवढा कांदा आहे. माहीत आहे तुम्ही खूप कष्ट केलेले आहेत, माहीत आहे तुम्ही चांगला कांदा चाळीस साठवलेला आहे, माहीत आहे बाजारभाव कमी आहे, परंतु टेन्शन घेऊ नका, बाजारभाव भेटणार आहे. ठीक आहे, ज्यांचा कांदा खरंच खराब आहे त्यांनी तुम्ही विका, ज्यांचा खरंच चांगला कांदा आहे तुम्ही थांबा एक महिना, बाजारभाव निश्चित भेटणार आहे. ठीक आहे, कसं आहे आता मिनिमम बाजारभाव आहे, इथून कमी होऊ शकत नाही ना, इथून फक्त वाढू शकतो, कमी तर होणार नाही, हे लक्षात घ्या. या दृष्टिकोनात चालला आपले काय आता सुरुवातीचं काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला एक सोपं सांगतो. तुमच्याकडे भरपूर कांदा असेल, ठीक आहे, तर तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करा. जेवढं आपलं जे काही भांडवल गुंतवलेलं होतं ते काढून घ्या. राहिलेला जो काही कांदा आहे ते तुम्ही आहे ना एक प्रयोगसाठी थांबून घ्या. यावर्षी घ्या, दुप नोव्हेंबरपर्यंत कांदा घेऊन जावा, तुम्हाला चांगले बाजार चांगले नफा होणार शंभर टक्के. ठीक आहे, हे माझा वैयक्तिक प्रयोग आहे, मी असंच करत असतो. पहिला आपलं जो काही भांडवल आहे ते काढून घ्यायचा, मग जे काय खेळायचं आहे म्हणजे जे काही आपल्याला डोकं लावायचं आहे, जे काही रिस्क घ्यायचं आहे. बघा, रिस्क घेतलं तरच चार पैसे होतात हे तुम्हाला पण माहीत आहे, कारण की हा जो कांदाचा बाजारभाव आहे सांगता येत नाही कधी काय होऊ शकतो, परंतु अगर रिस्क घेतलं तर शंभर टक्के बाजारभाव भेटू शकतो. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, चला तर मित्रांनो आता आपण <clears throat> तुमचं सगळ्यांचं हे घेतो, रजा घेतो आणि आजचा आपला व्हिडिओ संपवतो. सगळ्यांनी विनंती करतो, जे कोणी आता जोडलेले आहे त्यांनी हा व्हिडिओ रिपीट बघायचा आहे. त्यामध्ये सगळं सगळ्या शेतकऱ्यांचं सगळं प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि आधी जे काही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत ते पण यामध्ये सांगितलेले आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून जायचं आहे आणि लाईक करा, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि माझे सपोर्ट तुम्ही <coughs> मला थोडासा तब्येत बी खराब आहे त्यामुळे मी लाईव्हला येत नाही आहे. सोमवारपासून आपण लाईव्ह बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी. आणि हा विषय अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण आता इन्स्टा I डीवरती कंटिन्यू व्हिडिओ बनवत आहे, रोजची अपडेट पण देतो आहे आणि जे काही छोट्या मोठ्या क्लिप आहेत बाजारभावाबद्दल ते पण आपण व्यवस्थित अपडेटिंग करत आहे. तर जे कोणी आतापर्यंत इंस्टाग्राम I डीला स फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, कारण की भरपूर अपडेट आपण तिथे द्यायला सुरुवात केलेली आहे. कारण शेतकऱ्यांना थोडक्यात आणि चांगली माहिती द्यायला म्हणजे घ्यायला पसंत आहे, त्यामुळे मी तिथे पण थोडासा काम करत आहे. ठीक आहे, तर ते इंस्टाग्राम I D आहे आपला शेतकरी बाजार म्हणूनच आहे, शेतकरी बाजार sudhakar rathod. तिथं तुम्ही सर्च करून आपला जे काही चॅनलचा लोगो आहे, माईक सगळं आहे, ते तुम्ही त्याला फॉलो करून घ्या. ठीक आहे, तर चला शेतकरी मित्रांनो, हो नक्कीच रोज <laughs> हो रोज आपण देण्याचा प्रयत्न करूया. लाईव्ह लाईव्ह रोज होऊ शकत नाहीये, प्रयत्न तर करूया आपण. ठीक आहे, चला शेतकरी मित्रांनो, खूप उशीर झालेला आहे. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला आता राम राम, चलो बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून जावा. Thank you.
Sudhakar Rao.